ज
पुन्हा एकदा.
ज झ पण नाहीये, ज धनुष. पण हे मी रॅन्डम ठेवलं.
जावेद जाफरी.
शपथ, तेच होतं, तेच होतं, तेच होतं माझ्या डोक्यात.
हे
अच्छा, हमको सिखा रिया।
वा वा वा.
झालं बाबा कंप्लीट.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या सेटवर एक छान असा गेम घेऊन आली आणि माझ्यासोबत कोण आहे म्हणजे जिच्या हसण्यावरूनच तुम्ही ओळखलं असेल.
बापरे, हसण्यावरून ओळखलं असेल.
सो हा गेम मी आता एकंदरीत तुम्हाला समजवलाय. सो मी एक अक्षर सांगणार, त्याहून तुम्ही कलाकारांची नावं सांगायची आणि एक्स आणि ओ हे कम्प्लीट करायचं. सो सुरुवात करूयात.
अच्छा, म्हणजे नाव सांगितल्यावर आपण हे कम्प्लीट करायचं.
हो हो ठेवायचं. जो पहिलं नाव सांगणार तो पहिलं ठेवणार.
अच्छा, दोन्ही गेम एकत्र आहेत.
येस.
हम्म, वा.
पण नाव सांगून मग ठेवायचंय ना, की ते नाव सांगता सांगताच ठेवायचं?
हा, नाव सांगता सांगता लगेच ठेवायचं. हा,
अच्छा
हा, चालेल चालेल.
येस.
अच्छा.
पहिलं आहे अ,
अक्षर कोठारे.
वा. दुसरं आहे ज.
ज
हम्म.
ज
आठवा आठवा.
ज नाही ना?
ज
ज जवरून
ज
बॉलिवूड, मराठी कोणतीही चालतील.
झ पण नाहीये, ज ज.
ज ज जा जू जू असं कोणतंही चालेल.
खूप रेअर आहे ना रे,
अच्छा,
खूप रेअर आहे यार. हम्म, नाही सुचत.
जुही चावला,
वा. The
अच्छा.
the the
Deepika Padukone,
वा.
<laughs>
ध.
धनुष.
वा.
पण हे मी रॅन्डम ठेवलं.
पण आता नाही, आता जर नेक्स्ट आलं, जर तुला आलं ना तर ते तू उचलून इथे ठेवू शकतेस.
अच्छा, ओके.
सो ब.
बबिता.
वा. दुसरा आहे व.
वरुण धवन.
वा. ज.
ज
पुन्हा एकदा.
ज ज
मी तेच विचारतोय, ज नाही ना? ज चालेल.
हा चालेल. ज.
जावेद जाफरी.
वा.
शपथ, तेच होतं, तेच होतं, तेच होतं माझ्या डोक्यात.
<laughs> हे कम्प्लीट झालेलं आहे, हे कम्प्लीट झालेलं आहे.
येस. सो पहिला राऊंड तो जिंकलाय. आता अजून दोन राऊंड आहेत.
ओके, परत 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 परत.
हो.
येस
it's मज्जामध्ये मज्जेशीर गेम.
येस. ल
Lata Mangeshkar.
ग
Girija Prabhu. <laughs>
Thank you.
म
Mandar Jadhav.
Good one.
स.
Sunny Deol. झालंय, कम्प्लीट झालेलं आहे.
सेकंड राऊंड देखील कम्प्लीट झालाय.
चला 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 चला.
तो तो जिंकलाय.
आता हम्म. ह
हेमांगी कवी,
वा. स
स्मिता पाटील,
अ
अविनाश नारकर,
वा.
वा वा वा, नाईस.
झालं बाबा कम्प्लीट.
आता अजून एक राऊंड खेळूया, बघूया आता कोण जिंकतं पुन्हा एकदा.
अच्छा.
ओके, वन ऑल ना, इक्वल झालं ना.
येस. थ.
थ
थलाय.
थ थ
हे ज सारखंच झालंय.
ओके, आता मग श.
शशांक केतन.
शशी कपूर, शशी कपूर दोघांनी एकत्र ठेवलं.
ओके, दोघांनी एकत्र ठेवलं, सो आपण देऊ च.
ठीक आहे. हा,
च
चेतन, चेतन फ्रॉम, हा हा चेतन, चेतन.
चेतन वडनेरे. हाफ हाफ मिळालं पाहिजे आता.
नाही, हाफ हाफ कसा मिळेल? मी मी ठेवलाय पहिला.
पण चेतन कोण ना, ते कसं असं कसं?
हा चेतन, तोच चेतन. बरं, परत करूया का हा पॉइंट परत?
ओके.
हम्म.
च.
च
चेतन वडणार आहे, <laughs> बोललो ना.
व.
वैभव मांगले.
वा. अजून स.
सुकन्या मोने.
येस.
मी स्मिता पाटील म्हणणार होतो.
सो सो आता गिरिजा हे जिंकले आहे, सो
जिंकली.
Thank
congratulation.
Congratulation.
you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.